श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. आज देव तुला सांगू इच्छित आहे, पुढील दोन मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, कारण पुढील दोन मिनिटांत देवाकडून तुला संरक्षण कवच मिळणार आहे. म्हणून हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐक. देव म्हणत आहे की आज रात्री चमत्कार घडतील, जर तुम्ही माझा हा संदेश नीट ऐकलात तर. जर तुम्ही हे वगळले तर तुम्ही देवाच्या आशीर्वादापासून वंचित राहाल. आज रात्री देव तुला म्हणतोय, तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी मी केलेली पुढची गोष्ट चमत्कारिक आणि मनाला आनंद देणारी असेल. स्पष्टसाठी सज्ज व्हा, कारण सर्वोत्तम अजून येणे बाकी आहे. देव म्हणत आहे, माझ्यावर विश्वास ठेवा आणि प्रक्रियेवर विश्वास ठेवा, सर्व काही सुरळीत होणार. तुमच्या वेदना संपतील, अश्रू थांबतील, दरवाजे उघडतील. चमत्कार आणि आशीर्वादांचा हंगाम तुमच्यासाठी क्षितिजावर आहे. मी तुमच्याकडे लोक, संसाधने आणि वित्त पाठवणार आहे, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुमची परिस्थिती बदलणार आहे. मी माझे देवदूत पाठवणार आहे. स्वामी म्हणतात की देवाची इच्छा आहे की आपण जाणून घ्यावे की कोणतीही गोष्ट अपघाताने होत नाही. तुम्ही ज्याला अपघात समजता ते फक्त देवासोबतचे तुमचे संभाषण आहे, जे तुम्हाला अजून समजू शकले नाही. पण मनावर घ्या, सर्व काही देवाच्या बुद्धीने घडते आणि प्रत्येक संभाषणाचा तुमच्यासाठी खोल अर्थ आहे. आपण जे स्वप्न पाहिले ते सर्व घडणार आहे. अचानक चमत्कार, अचानक वाढ, अचानक यश. ही तुमची वेळ आहे. ते म्हणतो, तुमचे जीवन भयंकर नाही. त्या दुःखाच्या गर्दीतून उठ. मी तुला विजय देण्याचे वचन दिले आहे. सैतानाला तुम्हाला खाली आणू देऊ नका. उठा आणि लढत राहा. मी तुझ्यावर प्रेम करतो.
देव आज तुला म्हणतोय, माझ्या हातात तुझे जीवन आहे. मी तुझ्यासाठी सर्व काही सांभाळत आहे. मी तुझ्यासाठी दररोज सोडत असलेल्या छोट्याशा खजिन्यांकडे लक्ष दे. तुला ते सापडतील. त्याबद्दल माझे आभार मान. माझ्यावर लक्ष केंद्रित कर आणि त्याऐवजी मी तुला काय दिले आहे. दिवसभर तुम्हाला काळजी करणारी कामे मी आधीच ठरवली आहेत, म्हणून माझ्यामध्ये विश्रांती घ्या आणि माझी उपस्थिती शोधा. स्वामी म्हणतात, देव आज तुला म्हणतोय की देव आज तुला म्हणतोय, सकाळी देव तुमच्या आयुष्यात एवढं मोठं काहीतरी करणार आहे की तो तुमच्या शत्रूंना धक्का देईल आणि तुमच्या जगाला हादरवेल. आशा सोडू नका, हार मानू नका. विश्वास असल्यास देव महान आहे असे टाईप करा, तुमचे भाग्योदय होईल. मला माहिती आहे की तुम्ही भारावून गेले आहेत, पण या संध्याकाळी जाणून घ्या, मी तुझ्या पाठीशी आहे, नेहमी तुझ्या कोपऱ्यात असतो. याची आठवण करून देण्यासाठी मी तुला आशीर्वाद पाठवणार आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच एक एक टाईप करा की ते तुमच्याबद्दल नाही, हे त्यांच्या आंतरिक स्थितीचे प्रतिबिंब आहे. त्याचे परिणाम त्यांच्यावरती होणार आहे. लक्षात ठेवा, तुमचे पुनरागमन तुम्ही नुकत्याच केलेल्या नकारापेक्षा मोठे असेल. मी अगोदर पाठवलेल्या संधीला तुम्ही नकार दिले होते, पण आता नकार देऊ नका. तुमची परिस्थिती बदलेपर्यंत देवाला प्रार्थना करा. चमत्कार दररोज घडते, म्हणून कधीही विश्वास ठेवणे सोडू नका. मी तुमच्या आयुष्यात खूप लवकर बदल करू शकतो. आज रात्री शांतपणे झोप, कारण सर्व काही देवाच्या नियंत्रणात आहे. देवाने तुम्हाला काहीतरी संघर्ष करताना पाहिले आहे. देव म्हणतो, ते संपले, एक आशीर्वाद तुमच्या मार्गावर येत आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास देवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा.
तुमची परीक्षा होत आहे. आज रात्री देव तुमच्या बाजूने दोन मोठ्या गोष्टी निश्चित करणार आहे. जर तुमचा देवावर विश्वास असेल तर सर्व काही सोडून द्या आणि पुढे जा. मी तुझ्या आयुष्यात दुसरा दिवस जोडला नाही कारण तुला त्याची गरज होती. मी ते जोडले कारण तिथल्या कोणाला तरी तुमची गरज आहे. म्हणून जे होते त्याबद्दल खंत वाटून घेऊ नका आणि देवावरचा विश्वास गमावू नका. देव नेहमी तुमच्या सोबतच आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.